तुला आज पालथा पालथा मिसळ खायला घालतो. अहो इथे
A must, still my shooter in the cut. I was stuck inside a rut. Played the game, made bank, move G, anything to get a buck. You won't find me in the club.
दिसली असली ताकद की पहिचान कशी आहे धडकन. जेवायचं का?
कुठं?
कुठं जेवायचं?
जेवण कुठं बी.
कुठं बी?
कुठं बी
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजले 10 आणि आता चाललोय आम्ही दादा दवाखान्यात घेऊन. संतोष शेटला घ्यायला आलोय. उरकले म्हणला लवकर जाऊ, आता मला एकट्याला जायला लागलं दादा संग. म्हटलं एक जण पार्टनर तरी पाहिजे. संतोष येतोय नेमका आपल्यासोबत आहे संतोष शेठ, दादा आणि मी आहे. जायचं दवाखान्यात आपल्या दादाला घेऊन. आता किती वाजले बरोबर? एक 10 वाजून 14 मिनिटं.
पाहिलं का रे? पाहिलं का?
फाईल कशाला? अभ्यास करतो काय?
बाय पण ते पाहिलं.
<laughs> 15-20 मिनिटाचं काय, फक्त दादाला दाखवायचंय, डॉक्टर लिहून देते आणि गोळ्या देते म्हणून निघायचे लगे. हा आम्ही दवाखान्यात आता किती वाजले? 11 वाजायले साधारण. आयला लय वेळ लागला राव ट्रॅफिकमध्ये. गणेश नगर पासून त्रिवेणी नगरमध्ये ट्रॅफिक होतं म्हणून वेळ लागला. नंबर नाही तरी बस नशीब.
2,000 years later.
आता दवाखान्यात राहायचं का?
हा
<laughs> डॉक्टर कसा म्हणला?
हा.
<laughs> इथं हसतो ते गेलं ग बसतो होय.
डॉक्टर डॉक्टर डॉक्टर
इथं हसतो ते गेलं ग बसतो का?
चला चला जाऊ, चला जाऊ ना.
पुढं चहा नाही प्यायचा नाही.
चहा प्यायचा आहे.
दवाखाना कसा गप बसतो आता?
ते लय गपचित, <laughs> लय गपचित गपचित.
<laughs> इथंच लय बोलतो पोपटावानी.
नाश्ता यायचं सकाळचं 9 वाजता, तर डॉक्टर पण यायचं 9:30 वाजता.
हा इंजेक्शन ठोकायचे का?
नाही.
नाही. 11:30 वाजले, आता चालू आम्ही घरी. दादाच झालं, मी मेडिकलमध्ये गोळ्या घेतल्या. नशीब दवाखान्यात त्यांना वेळ लागला नाही, एक 5 मिनिटात झालं.
किती पैसे आले? किती पैसे आले?
दवाखान्याचे 500 रुपये आणि गोळ्यांचे 1700 रुपये. किती झाले टोटल?
1700, 2200.
दादा जेवायचं का?
कुठं
कुठं जेवायचं?
जेवण? कुठं बी.
कुठं बी?
कुठं बी. नाश्ता करू, नाश्ता.
घरच्या भाकरी गोड लागते का?
11 वाजून 48 मिनिटं आल्यात. मागं जाताना पण इथं अडकलो होतो आम्ही. हे गणेश नगर आहे ना सध्या, गणेश नगरमध्ये आणि त्रिवेणी नगरमध्ये पुन्हा मागं त्रिवेणी नगर आहे, मागं त्रिवेणी नगर आहे, मधून आलेलो आहे एका ठिकाणावरून.
गणेश नगर.
आता मागंच अडकलो असतो आम्ही आतापर्यंत. आणि पुढं आता आहे ना, पुढं पण अडकलेलं आहे पुढं गणेश नगरला. आता इथून लेफ्ट मारला ना, आतून एक रोड आहे, पण गणेश नगरलाच निघतंय ते पण. आईला काय ट्रॅफिक झाली आहे कळणार राव.
एवढा टाइम कधीच गर्दी नसते राव,
युजली ना जाताना ट्रॅफिक फक्त सकाळची असती.
एवढा टाइम कधी गर्दीच नसते.
हा ना, आज जास्त गर्दी.
Yeah.
आता दादाला सोडला तर घरी आणि चाललो आम्ही इंदुरीला मिसळ खायला. आता जास्त भूक लागली बाई. जाताना पण नाही खायला, सकाळ पण नाही खाल्लं, फक्त चहा पिऊन गेलो सकाळी. इथं इंदुरीला आपल्याला पालथाची मिसळ खायची. संतोष शेट मी चाललोय.
कोणाशी मिसळ?
पालथा पालथा मिसळ नाही खाल्ली तू?
पालथा नाही रे बाबा, मी तुमचे व्हिडिओ मध्ये बघितले होते पालथा.
अरे एक नंबर आहे. अरे लय भारी, हे बाकीच्यांच्या अशा भारी माहिती का. आणि एकदम असं हे पण नाही रे, असं चकाचक काय असं इंटेरियर बिंटेरियर लय भारी आहे ते.
मी एकदम साधं सिंपल,
साधं आपलं जुन्या काळातलं तपासूनच आहे. जेव्हापासून मी खातोय ना तेव्हापासून त्याला तसंच बघतोय मी. मी 10 वर्षापासून त्याला तसंच बघतोय.
मी असं जुन्या एकदम खेड्यातली.
खेड्यातली आपण आंबेगावला खाल्ली ना एकदा असे प्लेटमध्ये, तशी सेम अजून तशीच आहे अजून.
हा, आंबेगावला प्लेटमध्ये त्या बशीमध्ये बशीत तसेच आहे का?
हा
Hey. New beginnings on the cusp. On the cusp. Not too old to adjust. Old dog, new tricks. Remember, I was just a pup. Something dirty in my cup.
संतोष शेठ तुला आज पालथा पालथा मिसळ खायला घालतो.
पुढं ते आपण बसतो तिथंच का?
<laughs> अहो इथं त्याच्यात त्याला हिंद केसरी एवढा आहे तो, त्याच्या दुकानाला हेच नाहीये काय त्याला बॅनर पण नाही असं चांगला. ओके मारवाड्याचा कसा आहे बघितलं आता बघ. ओ इथं हॉटेल आहे, आहे का?
आपण राजून आपण तर चालतो की राजू गेले.
हा चप्पल राजून आपण आलतो ना एकदा, मग हे खाल्लं की तू?
हा मग चाललंय.
मग काय म्हणतो ना म्हणून.
आपण त्यावेळेस फक्त चांदबेळ खाल्ली होती.
हा हा बरोबर. जास्त करून लोक आहे ना सगळे मिसळ खायला येतात इथं. बघ कसलं हॉटेल आहे एकदम आंबेगाव सारखं आहे ना, साधं असं.
एकदम सेम. असं वाटतं की आपण तिकडे आलोय.
मग एकदम सिम्पल बघ, टेबल पण एवढंच आहे, एकदम सिम्पल हॉटेल आहे.
त्या साईडला सेम अशीच पद्धत.
आठवतं ना आपण घोडेगाव लोकांना खाल्लेलं. हा कबशीत अजून काहीच नाही अजून, सिम्पल एकदम.
बशीत मिसळ.
अशी सेम
सेम सेम बशीत मिसळ.
कबशी मिसळ.
Clean soul, good karma is a must. Still my shooter in the cut. I was stuck inside a rut. In a rut. Played the game, made bank, move G. Anything to get a buck. You won't find me in the club. In the club. I'm in the lab trying to sharpen up the sword, swinging blades at these scrubs. Bitches fly.
गावात मिसळ खाल्ली आम्ही आता. आणि आता आलो जाधववाडी धरणाकडं. इंदुरी गावातूनच रोड आहे असा बघा. एकदम चांगला रोड आहे. ही साईडला नानोली वगैरे मावळा जाता येतं, तिथून पण जाता येतं. तसं बेसिकली आपण नदी क्रॉस केली ना खेड तालुका, आणि पुढे गेल्यानंतर अजून थोडं पुढे आलं ना मावळ तालुक्यात एंटर होतो आपण. जवळ आहे इथून लई जाधववाडी धरण. रोड पण लय भारी रे. हा कसला भारी रोड आहे, 5 मिनिटात जाते. पावसाळा आता पाऊस अजून पडला नाही रे. ज्या दिवशी पाऊस अजून जोरात पडल ना त्या दिवशी व्ह्यू एक नंबर असणार इकडं नादखुळा. आता भंडारा डोंगर अख्खा हिरवा आलाय. हे भंडारा डोंगर या साईडला आहे. हा, दाखव तुम्हाला या साईडला भंडारा डोंगर आहे. एक सेकंड हा. अहो, हा भंडारा डोंगर आहे आणि इकडून आपल्याला रोड यायला लागतो. काय पाच
Like bucks to the light, getting right. Treat my hoes like these raps, I don't really got a type. Off top, bullshitting, all I needed was a mic. Yeah. Hey, pass the rock, it's all
यायचंय कुठं?
कुठे यायचंय का? या बसा बसा.
बसा.
वरे वरे काढ रे त्या
थांबा थांबा.
लावा. हा आता एक लिफ्ट दिली तिने एका बाबांना इथं, इथल्याच गावातले जांबावाड्यातली जुनी लोक अशी जे पण एकदम साधी. जरा वयस्कर होते, हात केला त्यांनी, मग गाडी थांबवली मी. काय तो वाडा फक्त 200-300 मीटरच वाडायचो त्यांना.
butter. Pack your bags and take flight, don't worry, it's all covered. Hey, live your life while you can. Our
गाडी धरणा बशी बसलोय आम्ही. इथे एक हॉटेल आहे बेसिकली, इथं आलो म्हणलं कॉफी पिऊ. आणि नेमकं आहे ना हे पंपिंग स्टेशन आहे ना NDRFचं आहे. चालेल तिथं पोलीस आहे रे, यांना विचारू यांना फ्लाय करता येईल आपल्याला drone इथं. प्रॉपर्टी भारी, गार्डन बिर्डन भारी बनवलं बाई, लोकेशनला भारी. ज्याला पाणी नसते रे लई, आता लय भारी वाटलं असतं इथं, मस्त एकदम.
days are all numbered. Rain could cause thunder, but the sun comes after, clearing up the disaster.
Isn't it lovely? I ain't looking back, I'm focused on what's in front of me. Everybody days a number, but I'm still here, luckily. I know that God got me, so I'm in good company. Like, yeah.
So take it from me.
घरी चाललो होतो, नेमकं इंद्रायणी नदीचा दर्शन घ्यायला थांबलो आणि इथं दिसली असली ताकद की पहिचान. कशी आहे धडकन, धडकन डालके का नाही, कसं आहे पण तर
एकच नंबर.
चांगलं घरी चाललो होतो, पण इथं नेमकं आम्हाला ताकद की पहचान दिसली, असली हिरा दिसला, असली हिरा.
इस बेचारे का कोई कसूर नहीं।
त्याच्यामुळे गाडी थांबवली. खास खास बघायला थांबलो होतो आम्ही. कसं आहे ना साप चावत ना काय, काय भीती ऐ.
डर के आगे जीत है.
<laughs> डर के आगे जीते.
चला, हरिभक्त परायण बेवडे महाराज, इंद्रायणी इंद्रायणी नदीत लडकले, लडकून लडकून इंद्रायणी लडकले बाई. वा छा गए.
I got some places I should take you to see. You know it's easy when you ride with a G.
आता DJIचं आहे ना व्हर्च्युअल फ्लाईटचं बघत होतो, बट मला ते ॲप नाही भेटलं, ते काहीतरी परचेस करावं लागतंय. सो मी आत्ता मग काय केलंय, एक बॅटरी आहे, VR आहे आणि आपलं सॉरी कंट्रोलर आहे आणि VRची बॅटरी ती चार्जिंग लावली, एक बॅटरी चार्जिंग माझ्याकडं. थोडं वेळ आपण फ्लाय करायला जाऊ. मी लय ट्राय करत होतो की व्हर्च्युअल फ्लाईट भेटते का ना बघायला इथं ट्युटोरियल, पण ते पेड आहे.
2,000 years later.
Light speed, moving fast through the city, trying to find me some peace. I finally lived to be the guy that I was dying to be. Still, I got some trust issues, people lie through their teeth. The more I
आता परत आलो मी आज घाटात drone fly करायला. पण आज जरा मी ना आजपासून मी काय केलंय, जरा आहे ना FPVचे स्किल शिकायला चालू करणार आहे. आता माझ्याकडे ते नेमकी आलं की नाही, नाही का, नाही तर मी त्याला मॅन्युअल मोडमध्ये ट्रान्सफर करून टाकला असता. आता बरेच जण म्हणतात की तुम्ही डायरेक्ट मॅन्युअल मोडमध्ये जाऊ नका, ॲक्रो मोडमध्ये जाऊ नका, नाही का, हळूहळू ट्राय करा. आता मी इथं काय माहिती आहे, इथं प्रॉब्लेम असा आहे, इथं बेनिफिट असा आहे, इथं काहीच नाही आहे, म्हणजे तार नाही, काय नाही, ऑब्स्टिकल कोणचंच नाही, एकदम मोकळं आहे इथं, म्हणजे फ्लाय करायला इझी पडतं इथं, म्हणून इथं आम्ही फ्लाय करायला इथं दरवेळेस येतो मी इथं.